नमस्कार मी विशाल परदेशी न्यूज एटी लोकमत आणि चेतक मिनरल्स प्रस्तुत रिअल इस्टेट परिसंवाद नवी मुंबई आणि रायगड या कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत पावड बाय रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड असोसिएट स्पॉन्सर क्रेडाई बी एन एम या कार्यक्रमात पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करत असताना नवी मुंबई आणि रायगड रियल इस्टेटच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीने विकास साधत आहे हा विकास साधत असताना त्यातली कनेक्टिव्हिटी त्यातला पुनर्विकास असे वेगवेगळे मुद्दे आणि शिवाय ज्या उंच इमारती उभ्या राहतात त्या नुसत्या देखण्या नाही आहेत तर त्या सुनियोजित पद्धतीने कशा प्रकारे उभ्या केल्या जातात हे सगळं उभं करत असताना प्रगतीने हा विकास साधत असताना यात कोणते नेमके अडथळे असू शकतात काय नेमकं केलं पाहिजे सरकार दरबारी काय आमच्या अपेक्षा असू शकतात याबद्दलचा संवाद देखील या रियल इस्टेट परिसंवादमध्ये आज इथे होणार आहे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करत जाऊयात कार्यक्रमाच्या पुढल्या भागात या कार्यक्रमाबद्दल थोडंसं सांगावंच वाटतं जे मी खर तर या विषयातनं व्यक्त झालोय पण अधिक या व्यक्त होणार आहेत आमचे न्यूज एटीन लोकमतचे संपादक आशुतोष पाटील मी विनंती करेल की प्रास्ताविका करता आपण व्यासपीठावरती यावं नमस्कार आपल्या सगळ्यांचं स्वागत न्यूज एटीन लोकमत महाराष्ट्रातली अग्रगण्य आणि एक विश्वासार्ह वृत्तवाहिनी आम्ही नेहमीच अशा प्रकारचे उपक्रम घेत असतो नवी मुंबई प्रत्येकाचं स्वप्न असतं महाराष्ट्रातल्या भारतातल्या की आपण मुंबईत स्थायिक व्हावं पण शक्य होत नाही मग अशा वेळेस नवी मुंबईकडे पाहिलं जातं नवी मुंबईचा विस्तार होत होत आता तो पुढे अलिबागच्या दिशेने सुरू आहे रायगडमध्ये नवी मुंबईतले लोक देखील आणखीन आणखीन रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करत आहेत अशा वेळेस या क्षेत्रातली आव्हानं काय आहेत या क्षेत्रातल्या गुंतवणूकदारांचं काय म्हणणं आहे या क्षेत्रातल्या बांधकाम व्यावसायिकांचं त्यांची सरकारकडून अपेक्षा काय आहे हा त्या हा हा परिसंवाद हा संवाद व्हायला हवा म्हणूनच या कार्यक्रमाचं आयोजन आपण केलं आहे मंत्री महोदयांनी अतिशय एक चांगली त्यांची इच्छा होती की आपण इथे थांबून हा सेमिनार अटेंड करताय सर काही काही मुद्द्यांना एक हात आम्हाला असं वाटतो की बऱ्याचदा गुंतवणूकदारांची फसवणूक होते आता महाराजाच्या माध्यमातून ही फसवणूक बऱ्याचशा अंशी थांबलेली आहे पण हा अनुभव आहे की जेव्हा रायगड क्षेत्रामध्ये तुम्ही जेव्हा जाता तेव्हा अनेक जण जमिनीच्या व्यवहारामध्ये त्यांची फसगत होते अशा वेळेस पोलीस स्टेशन हा सिविक मॅटर असल्यामुळे पोलिस स्टेशन त्याला अटेंड करत नाही मग अशा वेळेस जे कोर्ट कचेरी होते आणि जी दिरंगाई होते त्यासाठी आपण काही करू शकतो का फास्ट ट्रॅक काही केसेस घेऊन करू शकतो का ज्या वेगळ्या अशा प्रकारे कारण महाराला ही पुढची गोष्ट आहे घर घेतल्यानंतर पण प्लॉटमध्ये जेव्हा फसकत होते तर त्यासाठी आपल्याला काय करता येईल का या संदर्भात आपण जमलं तर या विषयावर मार्गदर्शन करावं आणि दुसरं असं की हा नैना प्रकल्पाच्या निमित्ताने वेगवेगळे इथे येतात बारा टक्केचा प्रकल्प आहे तिथे काही योजना चालू असतात पण सोयीसुविधांमध्ये विशेषतः इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये रोड्स आता आपण पाहतो आहे की वाशी ठाणेकाडी ब्रिजवरती आता नवीन मार्गिका होत आहेत तीन तीन मार्गिका होत आहेत त्यामुळे ती वाढेल पण पुढे येऊन जे बॉटल होतात त्या बॉटल लेकचा सामना करावा लागतो म्हणजे जे अंतर आपण दाखवतो की पंधरा ते वीस मिनटात येईल आता अटल सेतूमुळे आपण लवकरात लवकर येऊ पण पुढे येऊन बॉटलनेक होऊ नये म्हणून त्यासाठी एक लाँग टर्म प्लॅनिंग हवं दुसरं असं की जेव्हा आपण अलिबाग बेल्ट डेव्हलप करतो आहे विशेषतः रेवस ते हे आमची सगळ्यांची अपेक्षा आहे की लवकरात लवकर करंजा ते रेवस हा ब्रिज एक कनेक्टिव्हिटी लवकरात लवकर शासनाने करून द्यावी त्या प्रकल्पाचं आपण जलदगतीने काम पूर्ण करावं आणि त्याचबरोबर रेवसची जेटी जी आहे त्या रेवसच्या जेटीचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे अर्थात हा वेगळ्या खात्याचा आहे पण आपण सरकारचे प्रतिनिधी आहात म्हणून त्यानिमित्ताने आम्हाला सांगू इच्छितो की रेवसचा गाळाचा प्रश्न हा वर्षानुवर्ष प्रलंबित आहे आपण एकीकडे नवीन बंदरं करतोय सागरमानासारखे प्रोजेक्ट आहेत पण हा जो रेवस जेटीचा प्रश्न आहे गाळाचा प्रश्न आहे हा करावा पाहिजे कारण त्यामुळे एक वॉटर कनेक्टिव्हिटी निश्चित होईल सरकारतर्फे आता भाऊचा धक्का ते अगदी दिघी पर्यंत वॉटर ट्रान्सपोर्ट सुरू होतं आहे वॉटर ट्रान्सपोर्टचा प्रोजेक्ट आपण मुंबई ते नवी मुंबई सुरू केला होता पण तो व्हायेबल झाला नाही तर तो व्हायबल व्हायला हवा तो अफोर्डेबल व्हायला हवा की जास्तीत जास्त लोकं होईल आणि बारा महिने ही वाहतूक जलवाहतूक राहिली पाहिजे काही महिन्यांपुरता ती थांबता कामाने आणि दुसरा आपल्या सगळ्यांचा जिवायचा विषय म्हात्रेजी इथे आहेत म्हणून मला मोह आवडत नाही की आम आम्हाला मुंबई गोवा महामार्ग लवकरात लवकर सगळ्यांना हवा आहे कारण तो मुंबई नवी मुंबई सगळ्यांच्या कनेक्टिव्हिटीचा आहे तर आपण सगळे बांधकाम व्यावसायिक इथे आहात आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानेच तो शेवटी शासन म्हणजे आपल्यातलीच काही माणसं आहेत आणि शासनाला सहकार्य जेव्हा आपण सगळे कराल तेव्हाच असे प्रकल्प सुरू होतील कारण तो एवढा महत्त्वाकांक्षी आणि सगळ्यांच्या जेवायचा प्रकल्प आहे की अशा प्रकल्पामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं ग्रोथ इंजिन वेगानं धावू लागेल सो ह्या प्रकल्पाकडे आपण एक पाहावं आणि पिण्याच्या पाण्याची जशी क्वालिटी महत्त्वाची आहे तसा एअर क्वालिटी इंडेक्स आज दिल्लीपासून मुंबईपर्यंत सगळ्यांना चिंता लागले स्वतः मुख्यमंत्री महोदय डीप ड्राईव्ह क्लीन घेते उद्या नवी मुंबईत अशा प्रकारे डीप ड्राईव्ह क्लीन घेण्याची वेळ येऊ नये म्हणून आधीपासून शासनाने प्रकल्प करावे कारण तुम्ही शहर वसवाल माणसं आणाल पण हवा स्वच्छ हवी तर ती हवा स्वच्छ राहण्यासाठी आणि हवा स्वच्छ टिकवण्यासाठी शासनाने काही लाँग टर्म योजना कराव्या ज्या योगे या शहरात लोकांना यावंसं वाटेल नवी मुंबईमध्ये हा लाखो लोकांना सामावून घ्यायची क्षमता आहे पण हवेची गुणवत्ता नसेल तरी क्षमता कामाची नाही एवढंच एक सांगा असं वाटतं आपण सर्वजण इथे आलात एक चांगला परिसंवाद आपण इथे बघणार आहोत ऐकणार आहोत या परिसंवादात सहभागी झालेल्या सगळ्या मान्यवरांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आभार मानतो माझे दोन शब्द इथेच थांबवतो न्यूज एटी लोकमत आणि चेतक मिनरल प्रस्तुत रिअल इस्टेट परिसंवादात आज परिसंवादाचा आपला पहिला विषय आहे इन्फ्रास्ट्रक्चर आणि कनेक्टिव्हिटी म्हणजे हे सगळं विकसित होत असताना त्यातली कनेक्टिव्हिटी देखील फार महत्त्वाची आहे याविषयी बोलण्याकरता काही मान्यवर मंडळी इथे उपस्थित आहे मी इथं व्यासपीठावर आमंत्रित करतो आहे ट्रान्सपोर्ट अँड कम्युनिकेशन एम एम आर डी एसचे प्रमुख एम महादेव यांना जोरदार टाळ्यांमध्ये आपण त्यांचं स्वागत करूयात त्याचबरोबर मी बाविसकर ग्रुपचे सी एम डी प्रकाश बावीसकर यांना देखील व्यासपीठावर आमंत्रित करतो आहे आणि जे एम म्हात्रे इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेडचे डायरेक्टर प्रीतम म्हात्रे यांना देखील व्यासपीठावर मी इथं आमंत्रित करतो आहे जोरदार टाळ्यांमध्ये या तिघांचं आपण स्वागत करूयात नमस्कार मी विलास बडे न्यूज एटीन लोकमतच्या रिअल इस्टेट परिसंवादात आपलं पुन्हा एकदा स्वागत हा परिसंवाद अतिशय महत्वाचा आहे कारण एखादं शहर जेव्हा उभं राहतं तेव्हा त्या शहरातल्या पायाभूत सुविधा अर्थात इन्फ्रास्ट्रक्चर आणि त्याचबरोबर कनेक्टिव्हिटी ह्या अतिशय महत्त्वाच्या बाबी आहेत त्याच्या त्याशिवाय त्या, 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 त्या शहराचा विकास होऊ शकत नाही आणि ते शहर सुनियोजित सुद्धा होऊ शकत नाही मग हे शहर भविष्याचं शहर असावं सुनियोजित असावं आणि त्याच अनुषंगानं या क्षेत्रातले तज्ज्ञ आज आपल्या सोबत आहेत मी सुरुवातीलाच महादेव सरांना विचारणार आहे सर हा सगळा भार जो आहे या क्षेत्राचा कनेक्टिव्हिटीचा असेल किंवा इथल्या पायाभूत सुविधा उभ्या करण्याचा असेल तो एम एम आर डीच्या माध्यमातून आपण सगळेजण सांभाळत आहे हे शहर अधिक कनेक्टिव्हिटीचं आहे हे शहर अधिक पायाभूत सुविधांचं आहे का का आहे कशावरून आपण म्हणायचं का इतर शहरांच्या तुलनेत हे शहर खूप पुढे आहे दोन पावलं पुढे आहे असं का म्हणायचं मुंबईचे प्रॉब्लेम्स काय आहेत आणि नवी मुंबई आणि तिसऱ्या मुंबईमध्ये आपण काय सोल्युशन्स प्रोव्हाइड करतोय जे प्रॉब्लेम्स मुंबईला आहेत ते लोकांना इथे व्हायला नाही पाहिजे मेन म्हणजे तुम्हाला थोडंसं बॅकग्राऊंड देतो एम एम आर डी ए रिजनल प्लॅनिंग बॉडी आहे आणि सध्या एम एम आरची एरिया आहे सहा हजार दोनशे स्क्वेअर किलोमीटर इत इतकं आहे त्याच्यामध्ये मुंबई डिस्ट्रिक्ट पूर्ण आहे सबर्बन मुंबई डिस्ट्रिक्ट आहे त्याच्यानंतर ठाण्याचं ठाणे जिल्हा पार्ट आहे त्याच्यानंतर रायगडचा काही भाग आहे आणि पालघर जिल्ह्याचा काही भाग आहे तर ह्याच्यामध्ये दोन हजार अकरामध्ये अकराच्या uh, सेन्ससमध्ये टोटल uh, एम एम आरची पॉप्युलेशन होती तेवीस मिलियन म्हणजे टू पॉईंट थ्री क्रोर आणि ट्वेंटी फॉर्टी uh, वनला हे बत्तीस मिलियन अपेक्षित आहे तर ह्या हे जे वाढ होते आहे uh, तेवीस uh, ते बत्तीस मिलियन ह्याच्यामध्ये तीस टक्के जे पॉप्युलेशन ग्रोथ आहे ते नवी मुंबई आणि ह्या भागामध्ये रायगड भागामध्ये होणार रा आहे इन ॲडिशन टू कल्याण डोंबिवली आणि ह्या साईडला तर मुंबईचा जो पॉप्युलेशन आहे त्याचं जे ग्रोथ आहे ते मोरॉलस सॅच्युरेट झालेलं आहे इट इज गोईन टू बी व्हेरी नॉमिनल तर कनेक्टिव्हिटी विथ मुंबई टू नवी मुंबई आणि जे सबर्बन एरियाज आहेत हे फार आता महत्त्वाचं झालेलं आहे मी फोकस नवी मुंबई आणि रायगड ह्या एरियामध्ये करतो आ, एम एम आर डी एनी मुंबईमध्ये सध्या तीनशे वीस किलोमीटर इतकं किलोमीटर लांबीचं मेट्रो प्रकल्प सुरू केला आहे किंवा प्लॅनिंग स्टेजमध्ये आहे पण ह्याच्या व्यतिरिक्त काही जे मेट्रो लाईन्स जे आम्ही प्रपोज करतो आहे एम एम आर डी ए प्रपोज करते ते त्याची जी इम्पॅक्ट आहे ते नवी मुंबईलासुद्धा येणार आहे एक तर इम्पॉर्टंट जे आमचे जे लाईन्स आहेत आम्ही एक लाईन प्रपोज केला आहे ठाणे भिवंडी कल्याण आणि तो लाईन तो खाली आम्ही कल्याण ते तलोजापर्यंत आणणार आहोत आणि सिडकोनी ऑलरेडी तलोजा ते बेलापूर कनेक्ट केलेलं आहे मेट्रो प्रकल्प सुरू आहे सध्या ऑपरेशन्समध्ये आहे आणि सिडकोनी हे पण प्लॅन केलं आहे बेलापूरच्या पुढे ते एअरपोर्टमध्ये सुद्धा त्यांचं कनेक्टिव्हिटी प्रपोजल आहे तर टू फेज टूमध्ये आहे दिस इज गोइंग टू प्रोव्हाइड कनेक्टिव्हिटी फ्रॉम ठाणे टू ठाणे टू कल्याण टू नवी मुंबई त्याच्यानंतर एक प्रकल्प त्याचं काम सुरू आहे अंधेरी वेस्टपासून मानखुर्दला आम्ही जोडतो आहे लाईन टू बी म्हणतो आम्ही ते आता प्रगती पथावर पत, आहे आणि कमिशनिंग सव्वीसपर्यंत अपेक्षित आहे तर सिडको त्याच लाईनला मेट्रो लाईन टू बीला मानखुर्दपासून नवी मुंबई एअरपोर्टपर्न पर्यंत परुन, जोडण्याचं त्यांचं ते डी पी आर सुरू आहे तर तुम्ही डायरेक्टली वेस्टर्न सबब्सवरून एअरपोर्ट मुंबई एअरपोर्टवरून तुम्ही डायरेक्टली ह्या मेट्रोनी तुम्ही नवी मुंबई एअरपोर्टला येऊ शकता तर दिस इज अनदर कनेक्टिव्हिटी मेट्रो कनेक्टिव्हिटी प्रपोज बिटवीन मुंबई अँड नवी मुंबई त्याच्यानंतर रोड कनेक्टिव्हिटीमध्ये आपण बघतोय की खाडीपूलची वाईडनिंग होते जे आता सध्या ते थ्री प्लस थ्री आहे त्याला डबलिंगचं काम सुरू आहे एम एस आर डी सीचं ते काम सुरू आहे आणि ते मला वाटतं ह्या वर्षाच्या अखेरपर्यंत ते कमिशनही होऊन जाईल त्याच्यानंतर अटल सेतू सेतू प्रोजेक्ट कमिशन झालेलं आहे त्याच्यामुळे नवी मुंबईकरांना आणि जे कोकणात जाणारे वगैरे आहेत त्यांना सोयीस्कर आहे तर एम टी एच एल ते एअरपोर्ट हे कनेक्टिव्हिटी सिडको करणार आहे एक कोस्टल रोड आ, बन प्लॅनिंगमध्ये आहे आणि त्याचे म्हणजे बऱ्यापैकी डिझाईन्स आणि ते ड्रॉइंग्स तेही तयार आहेत काही क्लिअरन्सेस अपेक्षित आहेत एम टी एच एलपासून डायरेक्टली तुम्ही एअरपोर्टला एंटर करू शकता विदाऊट एनी सिग्नल सिग्नल फ्री तर हे असे जे प्रकल्प येणार आहेत कनेक्टिव्हिटी प्रोजेक्ट्स त्याच्यामुळे मुंबई आणि नवी मुंबई फार जवळ येणार आहे कनेक्टिव्हिटी सांगितली आपल्याला महादेव सरांनी पण तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चरचे अनेक प्रोजेक्ट आत्तापर्यंत नवी मुंबईमध्ये कार्यान्वित केलेले आहे त्याच्यावर सध्या कामही करतायत नवी मुंबई आणि रायगडमधला जो नव्यानं डेव्हलप होणारा तिसरी मुंबई हा जो भाग आहे या दृष्टीनं आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चरचा स्कोप काय आहे आणि काय होणं अपेक्षित आहे गोवा हायवेज हा विषय काढला आहे सर्वप्रथम मी त्याचं उत्तर देऊ इच्छितो की तो हायवे गेली पंधरा सोळा वर्ष त्या हायवेचं चा काम चालू आहे आणि इथल्या सगळ्या नागरिकांना माहिती आहे तिथे असणारी लँड आज मंत्रीमहोदय आहेत मी तुम्हाला एक साधा प्रश्न सर सांगू इच्छितो की कुठेही आम्ही काम घेताना लँड ॲक्विजिशनचा सर मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम आमच्यापुढे येतो कॉन्ट्रॅक्टर म्हणून की काम मी तो काम एलो ए घेतलं की आम्हाला काम चालू करावं लागतं मग लँड ॲक्विजिशन मिनिमम एट्टी पर्सेंट लिनियर लँड असल्याशिवाय ते काम चालू करावं नाही असं गाईडलाईन आहेत परंतु शेवटी काही कारणास तो आम्हाला काम चालू करावं लागतं आणि मग नंतर दोन वर्षाचं काम तीन वर्ष चार वर्ष असं बरेचदा सर आमच्या बाबतीत म्हणजे सगळ्यांच्याच बाबतीत होतं आणि त्यामुळेच त्याचं हे उदाहरण गोवा हायवे आहे परंतु येत्या काही दिवसातच गोवा हायवे सर एक महिन्याभरात महिन्या सव्वा महिन्याभरात हा कम्प्लीट होण्याच्या मार्गावर आहे आणि इथून पुढे ते मला वाटतं त्याचं टेन इयर्स मेंटेनन्स पिरियड देखील आहे आमच्याकडे त्यामुळे जो खराब होण्याचा प्रश्न होता तो आता कायम मार्गी लागणार आहे हे देखील मी तुम्हाला सांगू इच्छितो आणि दुसरा सर एक विषय होता की म्हणजे गणपतीला यावेळेस सुखात जाऊ शक एकदम सुखात जाऊ शकता मी मंत्री महोदयांच्या समोर आणि सर्व आपली इथे आहेत सगळी प्रमुख मंडळी आहेत त्यांच्या समोर सांगू इच्छितो सुखात जाऊ शकतो कारण तुम्हाला माहित नाही आम्ही मंत्र्यांना खूप प्रश्न विचारले आतापर्यंत की कधी होणार कधी होणार पहिल्यांदा मला कॉन्ट्रॅक्टर भेटलेत की त्यांना विचारावं नाही आणि कसं आहे की <laughs> इथे कौतुक केलंच पाहिजे मान्य नितीन गडकरी साहेब यांनी जे प्लॅनिंग तिथे पहिले आसपाल रोड आणि मग नंतर आसपाळ काय की कोकणात आपल्या इथे पाऊस जास्त असतो सगळ्यांना ज्ञात आहे आणि तिथे आसपाळ रोड हे टिकणं फार कठीण आहे आणि ट्राफिक हेवी चालते इस्पात पर्यंत इथून पेण आपण वडखळपर्यंत गेलात की ट्रॅफिक हेवी असते त्यामुळे कॉन्ट्रॅक्टर काय आणि अधिकारी लोक काय त्यांना शेवटी तो समोर प्रश्न असतोच आणि त्यामुळे आता हा मार्ग त्याच्यातून योग्य काढून गडकरी साहेबांनी खूप चांगला मार्ग काढून आता दोनशे एम एमचं व्हाईट टॉपिंग जे आहे त्याला जनरली तीनशे एम ची पिकवीशी असते परंतु दोनशे एम एम टाकून टू हंड्रेड एम एम टाकून त्याच्यावर ते, ते कसं काय केलं साहेबांनाच माहिती परंतु ते काम आता पूर्णत्वास जात आहे बर नवी मुंबई विमानतळाच्या भोवती असेल किंवा ह्या तिसऱ्या मुंबईमध्ये तुमच्याकडे कुठले प्रोजेक्ट आता आहेत आणि तुमच्या अडचणी काय आहेत एकदा मंत्री महोदय बसले तर एकदा सांगून टाका त्यांच्याकडे आमच्याकडे हे नवी मुंबईचे जवळजवळ सगळेच आमच्याकडे प्रोजेक्ट आहेत म्हणजे बऱ्यापैकी एन एच चे प्रोजेक्ट आम्ही करतोय मग काही प्रोजेक्ट मध्ये आमच्या सोबत जे कुमार आहेत काही अजून कंपन्या आमच्या सोबत आहेत आणि अडचणींचा भाग म्हणजे काय साहेब की आता जसं बघितलं मग अशी सरांनी नैनाचा विषय काढला हा खर तर बोलायलाच पाहिजे की नैनाचा विषय साहेब की पूर्ण महाराष्ट्रभर युडीसी पी आर लागू आहे फक्त इथेच नाही दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट काय आहे साहेब की याच्या मनातली, मनातली गोष्ट आणि जे आहे योग्य आहे तेच मी इथे म्हणणार आणि त्याच्यात नैनामध्ये काय झाले सर की भारताच्या कानाकोपऱ्यातून नागरिक इथे राहायला येत आहेत आणि ते बिचारे काय करतात गावठाणात घर घ्यायला जातात आणि गावठाणात बिल्डिंग असते दोन तीन मजली बिल्डिंग असते तिथे त्याला शहरापेक्षा साठ सत्तर टक्के कमीने फ्लॅट मिळतो म्हणून तो, तो बिचारा कर्ज काढून घेतो आणि मग नंतर ती बिल्डिंग अनधिकृत आहे म्हणून आपल्या इथून सरकार म्हणजे सिडकोकडून तोडायला येतात आणि तो बिचारा तो काय करू शकतो कोणाकडे जाऊ शकतो त्याच्याकडे काही नसतं मग हे एन्क्रोच होऊ नये सर्वप्रथम ह्याच्यासाठी देखील काळजी घेतली पाहिजे बावीसकर सर आम्ही असं बातम्यांमध्ये ऐकलं की जेव्हा अटल सेतू सुरू झाला तेव्हा अटल सेतूच्या अलीकडे ज्यांच्या ज्यांच्या प्रॉपर्टीज होत्या त्या प्रॉपर्टीच्या किमती खूप वाढल्या म्हणे आता खरं खोटं तुम्ही सांगा त्याच्याबद्दल याचा अर्थ स्पष्ट आहे की कनेक्टिव्हिटी ही तुमच्या प्रॉपर्टीला खूप चांगली व्हॅल्यू देऊ शकते बांधकाम व्यावसायिक म्हणून काम करता तेव्हा अशा प्रकारच्या कनेक्टिव्हिटीचं महत्त्व तुम्हाला किती जाणवतं आणि मुंबईची कनेक्टिव्हिटीची गरज जे सांगी आत्ता जे प्रोजेक्ट सांगितले त्याच्यातून ती पूर्ण होणार आहे का सर्वप्रथम न्यूज एटीन लोकमत यांनी आमच्या समस्या समजून घेण्यासाठी रिअल इस्टेट परिसंवाद नवी मुंबईमध्ये आयोजित केला त्याबद्दल मी विकासकांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो <laughs> तर सर्वात प्रथम हा मुंबईच्या तीन ते चार पट असलेला एरिया आहे हा जवळपास आठशे ते एक हजार स्क्वेअर किलोमीटर असलेला हा एरिया आहे ज्यामध्ये शासनाने जवळपास पाच ते सहा ऑथोरिटी या एरियामध्ये अपॉइंट केलेल्या आहेत सर्वप्रथम अपॉइंटमेंट झाली ती नैनाची त्यावेळी तीनशे सत्तर गावं होती ते प्लान करता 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 दहा वर्ष जे आता आलेले आहेत तोपर्यंत इन्फ्रास्ट्रक्चर नाही ही सगळ्यात मोठी समस्या आहे त्यात एकशे पंच्याहत्तर गावं फक्त आता उरली आहेत त्यामुळे लोकांना आमच्या कळत नाही की नेमकं प्लॅनिंग करायचं कुठे आणि जागा घ्यायची कुठे आणि इन्फ्रास्ट्रक्चर आम्हाला मिळणार कुठे आहे चा चा, तर ह्या आमच्या समस्या त्याच्यानंतर एम एस आर डी सीकडे एकाहत्तर गावं त्या आलेली आहेत आता एक्सप्रेस वेच्या समोरची पी एम सीकडे ट्वेन एकोणतीस गावं आणि सिडकोनी जे काही डेव्हलप केलेले क्षेत्र होते खारघर कामोठे आणि कळंबोली ही क्षेत्र त्यांच्याकडे हँडओवर करण्यात आलेली आहे आणि खोपट्याची बत्तीस गाव बत्तीस गावं असं धरलं तर तीनशे सात गावं ह्या एरियामध्ये आणि त्याचबरोबर तळोजा एम आर डी सी आणि आणखी दुसरा काही एअरपोर्टचा एरिया पकडला तर जवळपास पाचशे सहाशे गावं या ठिकाणी विकासाच्या क्षेत्रामध्ये येतात म्हणजे हा जवळपास एक हजार स्क्वेअर किलोमीटरच्या पुढे हा एरिया जातो केंद्र शासन राज्य शासन आणि लोकल ऑथॉरिटी या सर्व समान पद्धतीने कनेक्टिव्हिटी तयार करण्याचा प्रयत्न करत आहेत केंद्र शासन जर आपण बघितलं तर दिल्ली मुंबई कॉरिडॉर हा अक्षरशः बदलापूरमधून साडेचार किलोमीटरचा टनेल करण्यात येतो आहे आणि मोरबेपर्यंत हा मुंबई वडोदरा स्पर नव्वद किलोमीटरचा एक्सेस स्पर हा म मोरबेकडे येतो आणि हा जवळपास प्रकल्प एक लाख कोटीचा हा प्रकल्प आहे ज्याचा एंड आ, आ, आख्या दिल्लीपासून येणारा सगळा एंड आज जे एन पी टीपर्यंत जातो आहे त्याचबरोबर जर आपण बघितलं की विरार अलिबाग कॉरिडॉर मल्टीमॉडेल कॉरिडॉर हा सुद्धा ह्या पूर्ण एरियाला डेव्हलप करणार आहे जवळपास एकोणावीस वीस हजार कोटीचा हा प्रकल्प या ठिकाणी येतो आहे त्यामुळे ही कनेक्टिव्हिटी आणि त्याचं सराउंडिंग आम्हाला खूप डेव्हलपमेंटला बेनिफिशियल आहे फक्त एवढे मोठे सगळे हायवे करताना एकच आदरणीय सरांना माझी विनंती राहील मिनिस्टर साहेबांना या सगळ्या एक्सप्रेसवेला आम्हाला वरून फक्त बघायला लावू नका खाली आम्हाला सर्व्हिस रोड द्या म्हणजे सर्व्हिस रोडने आमची कनेक्टिव्हिटी तरच आम्हाला आमचा फायदा आहे नाही तर आम्ही फक्त रस्ते खालून बघतच राहणार तर ते आम्हाला कनेक्टिव्हिटी असणं गरजेचं आहे त्याचबरोबर पुणे मुंबई या एक्झिस्टिंग या एरियामधून एक्सप्रेस वे जातो मुंबई गोवा या ठिकाणाहून जातो त्याचबरोबर जे एन पी टीचा एक कॉन्क्रीटचा एक अतिशय मोठा असा रस्ता या एरियामधून जातो आणि पनवेल रेल रेल्वेची बाब जर आपण बघितली जवळपास सत्तावीस अठ्ठावीस प्लॅटफॉर्म असलेलं सगळ्यात मोठं रेल्वे स्टेशन आज पनवेल पनवेल आहे आणि लोकल ऑथॉरिटीचा जर याच्यातला सहभाग बघितला आपण तर सिडकोने अतिशय चांगलं काम केलेलं आहे की बारा टी पी स्कीम या एरियामध्ये मंजूर केलेल्या आहेत बाकी त्याच्यात काय अडचणी आहेत शेतकऱ्यांच्या त्या तर आहेत त्या तो एक वेगळा भाग आहे परंतु बारा टी पी स्कीम या ठिकाणी प्लॅनिंग करण्यात आलेल्या आहेत त्याच्या इम्प्लिमेंटेशनचं काय होईल यातून आम्हाला माहीत नाही पण त्या माध्यमातून हजारो किलोमीटरचे रस्ते या एरियामध्ये होणार आहेत म्हणजे एवढ्या मोठ्या प्रकारची कनेक्टिव्हिटी या एरियामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर होतं आहे याला सर्व्हिसवर असला पाहिजे याला सगळी सुविधा असली पाहिजे फक्त या ठिकाणी हाऊसिंग मिनिस्टर आहेत म्हणून मला एक गोष्ट सांगायची वाटते की त्यांच्याकडे एक टार्गेट असावं की केंद्र आणि राज्याचं एक टार्गेट असावं की इथं अफोर्डेबल हाऊसिंग व्हावं पण अफोर्डेबल हाऊसिंगच्या याच्यामध्ये असलेल्या दोन मुख्य अडचणी आहेत एक अडचण म्हणजे जी अफोर्डेबल होऊ देत नाही घराला ती पहिली आहे की जागेची अवेलेबिलिटी आता उदाहरणार्थ इन्व्हेस्टरनी एखादी जागा घेतली आणि ती जर दहा पंधरा वर्षानंतर मला त्याची परवानगी किंवा त्याचं डेव्हलपमेंट किंवा त्या ठिकाणी येणारं इन्फ्रास्ट्रक्चर दहा पंधरा वर्षानंतर येणार असेल तर मी शंभर रुपये टाकले तर ऑलरेडी पंधराशे रुपये झालेत तर ते शंभर रुपयाचं तुम्हाला ॲग्रीमेंटवर दिसतात पण ते व्याजानी व्याजानी जेव्हा असू देत व्याजानी जेव्हा ते पंधराशे रुपये झालेले आहेत आणि तुम्ही कनेक्टिव्हिटीचा ब्रिज आणला म्हणजे तुमचे शंभर रुपयाचे पंधराशे झाले नाही शंभर रुपयाचे पंधराशे झाले मला पंधरा वर्ष थांबायला लागलं माझ्या लोकांना इन्व्हेस्टमेंट करून वेट करायला लागलं ही, ही आमची अडचण आहे आणि त्यामुळे अफोर्डेबल हाऊसिंग होत नाही कारण घराचे रेट त्याच्यामुळे वाढतात कारण जमिनीचे घर दर वाढतात आता दुसरा मुद्दा हा आहे की ह्या एवढा मोठा ग्रीन फील्ड एरिया या जर सिडको एरिया सोडला तर तर हा सगळा एरिया हा ग्रीन फील्ड एरिया आहे हा मोकळा एरिया आहे तर ह्या मोकळ्या एरियामध्ये जर ओरिजेंटल डेव्हलपमेंट झाली तर ती अफोर्डेबल होऊ शकते नक्कीच आणि मंत्री महोदय या सगळ्याबद्दल सकारात्मक विचार करतील अशी आशा, आशा करूया आणि या परिसंवादात आपण आलात आपली मतं मांडली त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार धन्यवाद धन्यवाद